मुलीवर लैंगिक अत्याचार प्रकरणातून न्यायालयाने आरोपी पित्याची निर्दोष मुक्तता केली.
मुलीचा लैंगिक अत्याचार केल्याने मुलीचे वडील अखलाक कोंडाजी शेख याच्या विरुद्ध M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी सदर प्रकरणाचा तपास करून दोषारोपपत्र न्यायालयात सादर केला. या प्रकरणाच्या सुनावणीवेळी सरकार पक्षाने आठ साक्षीदार तपासले होते. यावेळी आरोपीचे वकील ॲडव्होकेट एच आर मुसळे यांनी या संदर्भात युक्तिवाद न्यायालयासमोर सादर केला. न्यायालयाने सदरचा युक्तिवाद ग्राह्य धरून आरोपी वडील अखलाक कोंडाजी शेख या सदर प्रकरणातून निर्दोष मुक्तता केली आहे. यावेळी आरोपीचे वकील ॲडव्होकेट एच आर मुसळे यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली.
सोलापूर येथील एम I D C police स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, अखलाक शेख यांनी स्वतःच्या मुलीवरती, सहा वर्षाच्या मुलीवरती बलात्कार केला अशी फिर्याद त्याच्या पत्नीनेच दिली होती. यातील थोडक्यात हकीकत अशी होती की याची पत्नी अखलाक शेख याची, आरोपी अखलाक शेख याची पत्नी ज्यावेळेस डिलिव्हरी झाली होती त्यावेळेस त्याच्या मुलीसोबत अखलाक शेख, आरोपी अखलाक शेख हा झोपून त्याच्यावरती अत्याचार केला अशी फिर्याद यातील आरोपीच्या पत्नीनेच दाखल केली होती आणि सदरचा खटला हा जोशी मॅडम यांच्या कोर्टात चालून त्यांची निर्दोष मुक्तता झाली आहे. सबळ पुराव्यावर त्यांची निर्दोष मुक्तता झाली आहे.
सदर प्रकरणात सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट देशपांडे तर आरोपीतर्फे advocate Musale, advocate Santosh Kumar Borade, advocate Abdul Shaikh यांनी काम पाहिलं.